नाही का गे कुत्रा?
करणं चालू कर ना. हे पा कसं खेळत आहे.
किती छान आहे. आम्ही आलो आहे फिरायला. तर आम्ही आलो चिमण्या घरात. तर इथं
विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊया.
बालाजी.
बालाजी नाही, विठ्ठल रखुमाई त्यांना
हा. हा, घ्या दर्शन मित्रांनो. मी पण घेते दर्शन. तरी इथून आता आम्हाला आतमध्ये जायचंय. खूप भारी भारी, तुम्ही पण पाहू शकता. हा.
वा, किती छान आहे ना महादेव. हर हर महादेव.
किती छान छान आहे. इकडं काय आहे याच्या शेजारी? किती छान आहे. हे मावळे आहे ना, सिंह. हे बघा मित्रांनो, ह्यो सागदम आहे. सागदम ना,
साखळदंड.
साखळदंड. किती मोठा आहे. मासे ते खूप छान आहे, छान आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिकडं, दाखवते तुम्हाला सिंह ते. आता माझी मम्मी महादेवांचं दर्शन घ्यायला गेली. आता माझी मम्मी बघू शकता. किती छान आहे म्हणते माझी मम्मी.
तर हाय फ्रेंड, तर पहा मोहिनी वरती गेली. हर हर महादेव.
हर हर महादेव.
किती भारी वाटतंय ना मूर्ती, जशी असलीच. तिकडे शिवाजी महाराज, शिवाजी महाराज आहेत पाय तिकडं.
दगड बघ किती छान आहे.
वाव, पहा ना मित्रांनो, किती छान वाटतंय ना. सगळे प्राणी अच्छा काय असले असल्या म्हणून. चल तिकडे ते बैलां ते दाखवतो.
कुठं?
ते पण तिथं किती छान आहे.
हा, इकडं ना.
त्याच्या पलीकडून पण आहे वाटतं काहीतरी.
हा का?
ते तिकडं सगळंच पाहून घ्या मित्रांनो, कसं आहे,
आणि कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा कसं आहे. हे लय जड असेल ना ग?
कसं वाटलं म्हणून. हं?
हे लय जड असेल.
हा, साखळीचं शिवाजी महाराज.
ते बॉम्ब सोडिते त्याच्यातून, ते पण आहे बघ इथं शिवाजी महाराजांचं. धर्मी दर्शन घेते, नाहीतर जाय तू आधी. आता माझी मम्मी गेली दर्शन घ्यायला शिवाजी महाराजांचं. मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवाच होणार.
शिवाजी मोहिनी पा दर्शन घेती. खूप जस काय सगळं असले असल्यासारखंच वाटतंय ना. ते बैल पाहिजे एकदम खरे खोट.
बैलगाडी पण येते.
हो. जड येते.
जडच आहे ती.
मग
मला बसायचं त्याच्या सिंहावर.
कोणच्या?
बसू का?
हा इथे ये ना बैलांपाशी. वाव, घुंगर पण आहे का? <laughs> ते खाली पडले वाटत. कसं वाटतंय मित्रांनो पहा.
पुढे जाय.
मोहिनीला सिंहावर बसायचंय.
असले असता तर नक्कीच बसले नसते.
<laughs> पहा कसं दिसती मोहिनी सिंहावर. <laughs> चल.
ते काय आहे?
कोणचं?
गेंडा?
हो, त्याचं पिल्लू गेंड्याचं.
चालत नुसती. बघितलं का मित्रांनो सर्व कसं आहे? खूप छान आहे ना सर्वजण. आम्हाला पण खूप आवडलं. तुम्ही पण सांगा नक्की कमेंट बॉक्समध्ये. व्हिडिओ आल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. हे बाई, हे बाई मावळे आहे, हे सगळे मावळे आहे इथून. हे बाबा इकडं लग्न चालू आहे आणि इकडं सगळं रूम आहे, हॉटेल आहे.
रूम आहे.
बाबा इथं श्रीराम जो हे स्टिकर आहे, खूप छान दिसतंय. माझी मम्मी पाच झाडांपाशी गेली. मम्मीला झाडं खूप आवडतात. मम्मी हे कसेच झाड आहे?
कोणतं तरी फुल होतं.
सदाफुली.
नाही नाही.
ते पुढं बघ मम्मी किती छान आहे. बघितलं का मित्रांनो किती छान आहे.
पुढून घे.
किती छान आहे, मला खूप आवडलं.
इकडं.
मम्मा, तुला आवडलं का?
मग.
सांग ना.
खूप छान आहे मित्रांनो, तुम्ही पण सांगा कसं आहे.
हो.
आम्हाला तर खूप आवडलं. हो, तिथं बैल, गाया बैल आहेत.
इथे गाय आणि ते बाहेरून पण आहे आता. इथून झाड आणि ते खूप.
ते दाखवते.
हा, हे काय ग? श्रीराम ना? हा बा श्रीराम, किती छान मूर्ती आहे. हे बाई, बैल आहे ना?
इथं एक गाई.
हे गाय आहे का?
नाही, बैल आहे.
हे गाय. ई वासर किती छान आहे.
किती गोटे गोल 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 गोल.
माऊ. आई ग, मम्मी गेली पा वासर पशी, गाय पशी. किती छान आहे ना मम्मी? मला जायचे धर. काय म्हणली?
ते वासरू किती छान आहे, याला दूध प्यायचं आहे.
पडन का ते?
औ.
पडतंय. ए, वासराची शेपूट तुटली कुठतरी. ए, गोटा दगड हा.
दगड त्यांना दगड दाखव कसे येतो गोल गोल गोटे.
मी सटकली होते, मम्मी सटकली होती. आई ग. ए धर, मला जाऊ द्या हंबापशी, हंबापशी जाऊ द्या मला.
मोहिनीला पाहिजे आता. ए, ते बच्चा आहे आणि त्याच्यावरच बसते का तू?
हंबा बस मग. बस हंबा. हा.
नको, मारीन तुला ती.
ए हम, ही वासरू कान पण तोडला, शेपूट पण तोडली.
ते छोटेच आहेत अजून, ते छोटे आहे म्हणून.
हे काय कान इकडून नाही का?
हा, तसंच आहे. खूप गर्दी म्हणजे लोक खूप पाहिल्यात इकडं तिकडं आहे ना. खरं खोटचे प्राणी आहे, पण ते बंद झाले वाटतं.
खरं
हो. चला मित्रांनो, तुम्हाला शेतकरी राजा दाखवते. पहा आता, हे पहा शेतकरी राजा.
शेतकरी ब्रँड.
<laughs> कसं वाटतंय पहा.
कसं वाटतंय मला याच्यावर?
भारी आहे ना? ओरडते प्राणी.
इकडं खरोखरचे प्राणी आहे, किती वरडत आहे पा. वाव.
दिसन का पण?
इकडून दिसते ना.
किती वरडत आहे.
नाही दिसत आहे ग. खूप जाळ्यामध्ये तो. ए इकडे दाखव का मग. ते पाय पोपट आहे का काय ते लालवाला?
काय ग ते?
पोपट आहे वाटतं.
इतकं मोठा.
दिसतोय का मित्रांनो तुम्हाला पोपट?
इकडे कबूतर आहे. नाही पोपट नाही, हे पक्षी आहे पांढरा पांढरा. अयो इकडं
चल, चल, चल.
त्यामुळे तिकडे पोपट पाहिजे याच्यावर.
कसे ते
नाही का?
ते तिकडे आतमध्ये ते छोटे छोटे ते खाली तिथे.
कुठे? हो तिकीट असतं ना याला. किती वरडत आहे इकडं नाही. किती छान आहे, छान आहे मित्रांनो, पाहिलं का तुम्ही? पण दिसत नाही एवढे ते.
सगळे पक्षी आतमध्ये आहेत, ते बंद झालंय ना, आतमध्ये जायला नाही.
हा मोर पण आहे मम्मी.
हा सगळे ते पाय ना, लालवाला पोपट किती छान आहे मोठा.
ए वाव,
पांढरा नाही दिसणार ते.
कुठे? ते दिसला दिसला.
ते तिकडे कुठे?
ये इथं,
हा
इथं पांढरा आहे.
खूप उडतेत ते चिमण्या आणि ते कलर कलर ते चिमण्या आहेत.
आम्हाला तर खूप आवडलं, पण आतमध्ये जायला नाही भेटलं. आहे ना मम्मा? येणे आग लागत मम्मी हे दगड घासल्यावर एकामेकाला दगड, समुद्रातले दगड ते कोण.
आग लागत. ते मांजर पाय कसे खेळ राहिले.
मम्मी म्हणते न्यायचं कोणला मांजरीचं पिल्लू. ए मम्मी इकडे पक्षी इथं. इकडे काय आता मम्मा?
नाही का गे कुत्रा?
करणं चालू कर ना. हे पा कसं खेळत आहे.
किती छान आहे इथं.
नाही नाही, आम्ही चाललोय घरी आता. हे शेवटचं राहिलं होतं इकडून.
कुठे गेलं काय ते?
ते कुत्र खेळत होत अहो, किती मस्त खेळत आहे.
एकटंच आहे ते की एकटंच खेळायला इथं.
हा.
दुसरे नाही दिसलाय ना आपल्याला? गेला आता वाटतं.
तिकडे गेलं ते. तर चला, बाय.
इथे बाय, किती छान.
भेटू मधी फुलं येते.
वर बेल आले ना त्याची.
तर बाय.
तर बाय फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय.
कमेंट मध्ये करून
व्हिडिओ आल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कसं वाटलं सगळं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
हो, बाय.
चला तर बाय.